नमस्कार, मी Bapu Gaikwad, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. शिक्षक भरतीसाठी जी महत्त्वाची एक्झाम गणली जाते तिला आपण म्हणतो tet, TAIT, त्याला आपण अभियोग्यता एक्झाम म्हणतो. सो यामध्ये टेटचा जो स्कोर असतो हा स्कोरवरतीच तुमचं शिक्षक भरतीमध्ये सिलेक्शन होतं किंवा शिक्षक भरतीमध्ये सिलेक्ट करण्यासाठी या स्कोरचा विचार केला जातो. मग या स्कोरच्या आधारेच तुम्ही जेव्हा ॲड देते शिक्षक भरतीची पोर्टलला, त्यावेळेस तुम्ही दोन प्रकारच्या शिक्षक भरती, विथ इंटरव्ह्यू, विदाऊट इंटरव्ह्यू, त्या ठिकाणी तुमच्या स्कोरनुसार तुम्हाला पात्र ठरवलं जातं किंवा तुम्हाला इथे बोलवलं जातं. मग या स्कोरचा उपयोग हा किती वर्षासाठी व्हॅलिड आहे किंवा ह्या टॅटचा स्कोर तुमच्या आगामी कोणत्या कोणत्या एक्झामसाठी किंवा ॲडसाठी कन्सिडर केला जाणार आहे, किती दिवस विचार केला जाणार, हा थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. पण त्याच्यासाठी तुम्हाला एक GR पण दाखवतो. हा GR काय म्हणतो, एक बेसिकली पहिला जो GR आला होता तो GR सांगतो की तुम्हाला 5 टाइम्स तुम्हाला चान्स होते, पण आता नवीन जो GR आलेला आहे तो GR सांगतो की हे चान्स तुम्हाला मिळणार नाहीये. सो पुढच्या टेटच्या एक्झामच्या तयारीसाठी किंवा आता तुम्ही जर tet दिली असेल, ज्यात जो काय स्कोर आला असेल तो स्कोर पकडूनच तुम्हाला कन्सिडर केलं जाईल की नव्याने tet द्यायची आहे. याचा थोडक्यात आढावा आपण घेऊया. बघा, नोव्हेंबर डिसेंबरला नव्याने tet होणार या संदर्भात परिषदेने, पुणे परिषदेने अनाऊन्स केलेला आहे. सो मग नोव्हेंबर डिसेंबरला tet तुम्हाला द्यायची का? तुम्ही ऑलरेडी tet दिलेली आहे आणि 200 पैकी तुमचा चांगला स्कोर असेल किंवा जो काय स्कोर असेल त्या स्कोरचा उपयोग तुम्हाला होणार आहे का, तो एक प्रश्न आहे. दुसरा, तुमच्या येणाऱ्या tet तुम्हाला देणं गरजेचं आहे का, तो एक प्रश्न आहे. थोडक्यात बघूया. तिकडे जाण्यापूर्वी ignite academy ने TET आणि tet ह्या दोघांसाठीच्या बॅचेस चालू केल्या. इव्हन दो CTET ची सुद्धा आपण बॅच अनाऊन्स करत आहोत. 7 जुलैला CTET exam आहे, परत पुढची एक्झाम डिसेंबर जानेवारीमध्ये असणार आहे. आणि TET ची एक्झाम तुमची ऑगस्ट सप्टेंबरला आहे आणि टेटची एक्झाम नोव्हेंबर डिसेंबरला आहे. आपण थोडक्यात माहिती घेणार. तुम्ही जर तयारी करत असाल तर लगेच ignite academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. बघा, ही पूर्ण टीम तुम्हाला प्रॉपर शिकवते. यांचे रिझल्ट तुम्हाला आता या वर्षात बघायला मिळाले असेल. आपले शिक्षक भरतीचे बरेचसे रिझल्ट आहे, आरोग्य विभागाचे रिझल्ट आहे, तलाठी भरतीचे रिझल्ट आहे, म्हणजे सरळ सेवेतनं बऱ्याचशा एक्झामचे रिझल्ट आपण दिलेले आहे. आता बघूया की हा एक GR आहे, 10 नोव्हेंबर 2022चा GR आहे आणि ह्या GR मध्ये त्यांनी काय सांगितलंय, पवित्र पोर्टलला म्हणजेच portal for visible to all teachers recruitment या संगणकीय प्रणालीद्वारे करण्यात येणाऱ्या शिक्षक पदभरतीच्या अनुषंगाने विद्यमान तरतुदी सुधारित करणे, वगळणे व नवीन तरतुदी समाविष्ट करण्यासंदर्भातला हा 10 नोव्हेंबर 2022चा GR आहे. याच्या अगोदर पण एक GR आहे 2019चा, त्याचा संदर्भ त्यांनी दिलेला आहेच तसा यामध्ये. आता बघा, यामध्ये त्यांनी संदर्भ दिलाय, हा जो GR पूर्वीचा होता 7 फेब्रुवारी 2019चा GR आहे, याचाही संदर्भ आहे.
त्यात त्यांनी काय म्हटलं होतं की एका उमेदवारास गुण सुधारण्यासाठी जास्तीत जास्त 5 वेळा परीक्षेची संधी उपलब्ध राहील अशी 2019च्या GR मध्ये तरतूद होती, पण ती बदलली आहे 2022च्या GR. हा जो GR आपण बघितला 2022 आहे, यात काय बदल झालाय तर यामध्ये काय केलं बघा, या तरतुदीऐवजी काय केलं आता हे फायनल केले काय, उमेदवारास प्रत्येक वेळी नव्याने होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीस म्हणजेच काय याला म्हणतो आपण tet, प्रविष्ट होणे अनिवार्य राहील. बघा, प्रत्येक जेव्हा जेव्हा tet अनाऊन्स होणार आहे, म्हणजे आता तुम्ही ही जी tet दिली असेल पाठीमागची, उदाहरणार्थ ही काय प्रिव्हियस tet तुम्ही दिली, मागील असेल, जुनी असेल, जी काय tet दिली असेल त्याच्या आधारावरती तुम्ही शिक्षक भरतीला पात्र होता, शिक्षक भरतीला पात्र होता. पण आता जर परत tet नव्याने येणार असेल, म्हणजे ही नवी tet आहे जी आता होणार आहे 2024ला, मग 2024ला या टेटचे मार्क कन्सिडर केले जातात का, तर नाही, नव्याने तुम्हाला tet द्यावी लागणार आहे असं यांचं म्हणणं आहे. पूर्वी 5 वेळा संधी होती स्कोर सुधारण्यासाठी, पण तसं नाही आता. एकदा tet दिली त्याच्यामार्फत भरती प्रक्रिया झाली, नवीन tet जर अनाऊन्स झाली, नवीन टेटची एक्झाम ज्या दिवशी झाली त्याच्यानंतर तुमचे पाठीमागचे टेटचे मार्क्स विचारात घेतले जाणार नाही. त्यात पुढे काय असेल त्यांनी बघा, उमेदवाराचे त्यापूर्वीच्या चाचणीतील गुण नवीन चाचणीचा अंतिम निकाल प्रसिद्ध झाल्यानंतर नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी विचारात घेतले जाणार नाहीत. म्हणजे नवीन tet दिल्यानंतर याचा जेव्हा निकाल येणार आहे, हा निकाल आला की पाठीमागच्या टेटचे मार्क इथे विचारात घेतले जात नाही. आता मी एक उदाहरण घेतो, एखादा विद्यार्थी आहे, फॉर एक्झाम्पल ए नावाचा विद्यार्थी, त्यांनी 2023ला किंवा 23ला आता tet दिलेली आहे आणि त्या आधारावरती तो भरती प्रक्रियेत समावेश झाला होता, त्याला भरती प्रक्रियेमध्ये विचार केला होता, तो सिलेक्ट पण झाला असेल, पण त्याला हवं तिथे हवं त्या वर्गाला पद मिळालं नसेल, शिक्षक म्हणून तो सिलेक्ट झाला नसेल किंवा नसेल झाला सिलेक्ट तो शिक्षक म्हणून. मग त्यांनी विचार केला की मी अजून थांबतो आणि पुढच्या येणाऱ्या ऍडचा विचार करतो, नवीन ऍडचा विचार करतो आणि परत मी भरती प्रक्रियेमध्ये भाग घेतो. पण जर 2024ला ही नव्याने जर tet झाली तर याचे जे 200 पैकीचे फॉर एक्झाम्पल मी मार्क पकडतो, याला 200 पैकी 160 मार्क होते, चांगले मार्क होते. मग नव्याने जर 2024 ची tet झाली आणि याचा जर निकाल लागला, याचा निकाल जेव्हा लागेल त्या निकालानंतर जेवढ्याही ऍड येतील त्या ऍडला याचे मार्क विचारात घेतले जाणार नाही, नव्याने झालेले tet आहे ना याचे मार्क मात्र विचारात घेतले जातील. सो एकदा tet दिली म्हणून परत द्यायचे नाही असं नाही, परत द्यावी लागणार तुम्हाला, जेव्हाही tet येईल तेव्हा द्यावीच लागणार तुम्हाला, किंवा 5 वेळेस द्यावं लागते असंही नाही, तुम्ही देऊ शकता जोपर्यंत तुम्ही एजमध्ये बसतात, म्हणजे 18 पासून तुम्हाला एज आहे 38 आणि कॅटेगरीला 43 आहे, तोपर्यंत तुम्ही एक्झाम देऊ शकता आणि शिक्षक भरतीमध्ये सहभागी होऊ शकता. सो आता बेसिकली तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे आहे की एकदा tet दिली तर त्या tet नंतर जेवढ्या भरती प्रक्रिया आल्यात त्याला तुम्ही त्यामध्ये सहभागी होऊ शकता. पण पुढची tet आली आणि त्याचा रिझल्ट आला तर तुमचे मागचा स्कोर तिथे विचारात घेतला जाणार नाही. सो येणाऱ्या नवीन टेटसाठी तयारी करा. नोव्हेंबर डिसेंबरला ही टेटची एक्झाम होणार आहे. त्यासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर ignite academy तुमच्या बरोबर आहे. तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या ह्या बॅचेस पण इथे अवेलेबल आहे. इग्नाइटचं ॲप डाउनलोड करा आणि डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. सो या व्हिडिओत इतकंच आहे. अजूनही तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्या प्रश्नांचे उत्तर म्हणजे पुढचा व्हिडिओ असेल. ओके, सो चॅनल सबस्क्राईब करा, कारण याच्यावर सगळी माहिती तुम्हाला इथेच मिळणार आहे, कुठेच जायची गरज पडणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा जरा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.